वंचित बहुजन आघाडीचे नेते माननीय प्रकाश आंबेडकर यांच्याशी काही विषयांवर चर्चा सुरू वंचित बहुजन आघाडी ही शंभर टक्के भारतीय जनता पक्षाच्या विरोधात त्यांनी जी जोरदार मोहीम उघडली आहे हुकुमशाही संविधानाच्या रक्षणासाठी एकंदरीत हा सगळा त्यांची भूमिका पाहता तर शंभर टक्के महाविकास आघाडी बरोबरच आहे त्यांचा पूर्ण सन्मान राखला जाईल आणि त्यांना महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट केलेलच आहे त्यांनी ज्या जागा मागितल्या त्या संदर्भात आता आम्ही सगळे बसू म्हणजे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर सह सगळे बसून आम्ही निर्णय घेऊ पण ते आमच्या बरोबरच राहतात त्याच अनुषंगाने शरद पवार असतील उद्धव ठाकरे असतील प्रकाश आंबेडकर यांची एकत्रित बैठक होणार आहे होणार त्यांची एकत्र बैठक लवकरच होईल काँग्रेसचे प्रमुख नेते माननीय ने उद्धव ठाकरे माननीय शरद पवार प्रकाशजी आंबेडकर बाळासाहेब आंबेडकर अशी एकत्र एक बैठक होईल आणि त्या बैठकीत सगळं चित्र स्पष्ट

प्रत्येक पक्ष जागा मालत असतो कार्यकर्त्यांचा आग्रह असतो असतो जायला पाहिजे सगळ्यांना घेऊन शिर्डी ही जागा शिवसेनेची परंपरेनं मत एक संपवता येतात मात्र मत संपवता येत नाही आणि विश्वासघात केला त्यामुळे पुन्हा उद्धव सोबत जाणार नाही असं वक्तव्य फडणवीसांनी केलं कोणी केलंय फडणवीसांनी विश्वासघात कोणी केला म्हणतात ते त्याने आत्मचिंतन केलं पाहिजे कोणी विश्वासघात केला कोणी फसवलं बरं का आता फडणवीस जे बोलतायत ना तोच विश्वासघात त्यांचे जे वक्तव्य आहे त्यालाच विश्वासघात म्हणतात दोन हजार चौदा साली कोणी युती तोडली त्यानंतर मातोश्री बंगल्यावरती निमंत्रणाचं ताट घेऊन कोण आलं अमित शहा पुन्हा आपण एकत्र काम करूया एकत्र सरकार स्थापन करू मुख्यमंत्रीपद आपण अडीच अडीच वर्ष वाटून घेऊ हे सांगण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर स्वतः अमित शहात आले होते ना त्यांनी त्यांच्या मनाला विचारून पाहावं की आपण त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यानंतरच्या स्वतः देवेंद्रजीच बोललेले आहेत ना पॉवर शेअरिंग फिफ्टी फिफ्टी सत्ता वाटप फिफ्टी फिफ्टी मग त्या सत्ता वाटपामध्ये फिफ्टी फिफ्टी होते मुख्यमंत्री पद नाहीये का मुख्यमंत्री मंदिराचे दरवाजा एखाद्या का सदस्य पद आहे किंवा विश्वासघात काय असेल हे फडणवीस अनुभवातून सांगतायच्या मुंडे विरुद्ध मुंडे असा संघर्ष पाहणी फडणवीसांवरती फार विश्वास ठेवू नका काय बघायची गरज नाही हे सगळे जे जा आहे ज्यांना मानसोपचार तज्ज्ञांची गरज आहे हे सगळे मनोरुग्ण आहेत हे जे बोलतायत ना सगळे धन्नाट बेफाम बेफाट त्यांच्यावर महाराष्ट्राच्या जनतेने विश्वास ठेवू नये मोदींपासून फडणवीसांपर्यंत एकदाच सगळे खोटाडे आणि खोटं बोलणार नाही पालकमंत्र्यांनी मोर्चा काढला म्हणजे माहित आहे की इकडला पालकमंत्र्यांवरती ती वेळ आली चला थँक्यू शेवटचा रोजगार मेळावा बारामती झाला पवार त्या त्या कार्यक्रमाला होते आहे या उपक्रमाचं त्यांनी कौतुक करत अशा उपक्रमांना आणि नेहमी साथ देऊन सरकारचा पाठीशी रूप असं वक्तव्य केलंय कुठेतरी एकीकडे सरकार विरोधात महाविकास आघाडी भक्कम होत असताना महायुती सरकारला एखाद्या कार्यक्रमात जाऊन त्या ठिकाणी त्याची स्तुती करणं कसं पाहता या श्रुतीचा प्रश्न काय सरकार हे राज्याच आहे ते एका पक्षाच नाहीये नरेंद्र मोदींनी दोन कोटी लोकांना वर्षाला रोजगार द्यायचं आश्वासन दिलं दहा वर्ष झाले तरी त्यांनी दोन हजार लोकांना रोजगार दिला या देशामध्ये बेरोजगारीचा प्रश्न अत्यंत गंभीर आहे सरकार कोणतेही त्यांनी बेरोजगारी संदर्भात काही भूमिका घेतली असेल रोजगार देण्यासंदर्भात तर त्याचं स्वागत केलं पाहिजे राजकीय लढाई या त्या बाजूला आहेत एका बाजूला पण जर खऱ्या आश्वासनांची पूर्तता कोणी करत असेल की रोजगार खरोखर कर देत असेल आणि आपण बारामतीमध्ये घेतो रोजगार मिळाला ज्या बारामतीमध्ये शरद पवारांनी एम आय डी सी आणली असं लोकांना रोजगार देणार एम आय डी सीच्या माध्यमातून उद्योग आणण्याच्या माध्यमातून राजकीय कारणासाठी रोजगार मिळाला ठीक आहे पवार साहेबांचा इलाखा आहे ते धमाका करणारच ना राज ठाकरे यांनी भाजपचे असं सध्या तरी नाहीये असं नितीन काँग्रेस तयारी करते राहुल गांधी राहुल गांधी हे इंडिया आघाडीचे नेते आहेत काँग्रेसचे तर नेते आहेतच नक्कीच आम्ही त्यांच्या यात्रेच स्वागत करू कारण त्यांनी ज्या कारणासाठी देशामध्ये ही भारत जोडून न्याय यात्रा सुरू केलेली आहे तो विषय अत्यंत महत्वाचा आहे आणि राहुल गांधींची यात्रा ज्या ज्या भागातून जाते राज्यातून तिकडे त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळतो लक्षात घेऊन आता ती या भागामध्ये येते आहे मुंबईपर्यंत पोहोचणार आहे आम्ही सगळे त्यांचं स्वागत करतो